जय जय रघुवीर समर्थ. देव म्हणतो, तुमच्या अनेक रात्री निद्रानाश झाले आहेत. तुमचे बरेच दिवस थकवणारे होते. तुम्ही हताश वाटू लागले आहात हे मला जाणवते. कृपया माझ्याकडे वळा, मला तुमची मदत करायची आहे. मी तुम्हाला शांती आणू इच्छितो. अरे बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुमच्या आयुष्यातून काय कमी होत आहे याची भीती बाळगू नका. तुम्ही अनेक अंगभूत भावना, जुन्या सवयी, नकारात्मक विचार आणि अस्वस्थ संबंध सोडत असाल. परवानगी देण्याची हीच वेळ आहे. गोष्टी जाऊ द्यात. आपल्या परिवर्तनासह शांत रहा. काहीतरी मोठे आणि चांगले मार्गावर आहे. दृष्टिकोनातील सर्वात लहान बदल देखील महान उपचार घडवून आणू शकतो. देव तुमची कथा बदलत आहे. आनंदी आणि आर्थिकदृष्ट्या आशीर्वादित. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. सोडून देऊ नका. तुम्ही दावा करण्यास तयार असाल तर या व्हिडिओसारख्या अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. वेशात एक आशीर्वाद आहे. पुढच्या आठवड्यात काहीतरी येत आहे. निळ्या रंगात काहीतरी दिसत आहे. एक आशीर्वाद जो तुमचे संपूर्ण जीवन चांगल्यासाठी बदलू शकेल इतका मोठा आहे. ब्रह्मांड तुमच्या भूतकाळातील संस्कृती संहिता आणि सामाजिक समजुतीतील अडचणी दूर करा. तुमच्या लायकीचे जीवन निर्माण करणारे तुम्हीच आहात. देव म्हणतो, माझ्या बाळांनो, तुम्ही खूप काळजी करत आहात. लक्षात ठेवा, माझ्यासाठी काहीही कठीण नाही. तुम्हाला ते आता दिसणार नाही, पण शेवटी सर्व काही सुरळीत होईल. फक्त श्रद्धा ठेवा. ज्या क्षणी तुम्ही गोष्टीतील वाईट पाहणे बंद कराल आणि प्रत्येक गोष्टीत सौंदर्य पाहण्यास सुरुवात कराल, त्या क्षणी आयुष्य सुंदर बनते. तुमचे देवदूत तुमच्यावर सतत लक्ष ठेवून असतात आणि हा तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट आहे हे ओळखतात. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये एक मोठा सकारात्मक बदल होत आहे. तुमचा परमेश्वरावर विश्वास असल्यास या व्हिडिओला लाईक करा. आत्तापासून सहा महिने तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या पूर्णपणे वेगळ्या जगात असू शकता. काम करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आजपासून तीन दिवसांनी तुम्हाला स्पष्टपणे समजेल. तुमच्या योजनेतील विलंब हे देवाचे संरक्षण होते. स्वतः ईश्वर तुमच्या जवळ आहे. सर्व वेळ तो तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, येथे आणि आत्ता देखील. पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण घेऊ नका, हताश होऊ नका, फक्त प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा ते तुमच्याकडे येईल. तुमच्या इच्छा मी स्वतः पूर्ण करणार आहे. सहमत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लवकरच तुमची वेळ येईल. तुम्ही सर्व आनंद उत्सव साजरा कराल. तुमच्या सर्व चांगल्या बातम्या शेअर कराल. तुमच्या यशोगाथेने तुम्ही प्रेरणादायी लोक व्हाल. प्रक्रियेचा आनंद घ्या आणि मोठ्या चित्रांचा विचार करा. तुमच्याकडे खूप मोठेपणा आहे. देव म्हणतो, कठीण प्रसंग असताना मी तुझ्यासाठी तिथे होतो आणि मी तुमच्या आनंददायी काळात सामील झालो. मी नेहमी आसपास असेल. मी नेहमी तुझ्यावर प्रेम करतो. पवित्र आत्मा तुम्हाला चेतावणी देईल. जेव्हा काहीतरी वाईट घडेल तेव्हा त्याचे ऐका. सहमत असाल तर आत्ताच हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देवाची वेळ परिपूर्ण आहे. प्रतीक्षा कठीण आहे, परंतु ते फायदेशीर आहे. श्वास घ्या आणि सर्व काही कसे होते हे जाणून घेण्याची गरज सोडून द्या. यावर नियंत्रण ठेवण्याच्या या तुमच्या गरजेतून देवाला गौरव मिळत नाही. ते देवाला द्या आणि ताजे वारे वाहू पहा. उपासना तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण प्रसंगातून पार पाडेल, कारण ते तुमचे लक्ष समस्येपासून समस्येच्या निराकरणाकडे वळवते. जास्त विचार करू नका, फक्त प्रार्थना करा. तू किती रडतोस, किती विचार करतोस हे मी जाणतो, पण आता तुझं रडणं कायमचं बंद होणार. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. एक चमत्कार सध्या तुमच्याकडे येत आहे. तुमचे संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी चमत्कार हा पुरेसा मोठा आहे. तुम्ही तयार आहात का? तुम्हाला याची गरज असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, बाळा आज बोलायला हवं. तुझ्या आयुष्यात काय चाललं आहे याबद्दल तुम्ही संभ्रमात आहात. कधी कधी मी तुम्हाला प्रवासात घेऊन जातो. तुम्हाला माहीत नव्हते की तुम्हाला त्याची गरज आहे. तुम्ही जे काही पात्र आहात ते तुमच्यात आणण्यासाठी.
जे काही तुम्हाला चिंता, संकट सतावत आहेत, पण तुम्ही काळजी करू नका. या सर्वांपेक्षा देव बलवान आहे. माझ्या चरणी सर्व काही अर्पण करा. मी तुमचे नेतृत्व करीन, त्याच्यावर विश्वास ठेवा. तो तुम्हाला मार्गदर्शन करेल, तो तुमची काळजी घेईल, कारण तो तुमच्यावर प्रेम करतो. तुमचा विश्वास असल्यास गॉड is great अशी कमेंट करा. काहीतरी महान इच्छा या आठवड्यात तुमच्यासाठी घडतील, ते अस्तित्वात येत आहेत यावर विश्वास ठेवा आणि हा तुमचा टर्निंग पॉइंट आहे. देव म्हणतो, तुम्ही आता अंथरुणावर आहात आणि तुमच्या हाताबाहेर गेलेल्या परिस्थितीला कसे सामोरे जायचे याचाच विचार करत आहात. शांत रहा, मी तुझ्या सोबत आहे. तुझी स्वप्ने किती मोठी आहेत हे मला माहीत आहे. मला स्पष्टपणे ऐका, मी तुला चुकवणार नाही. त्यांनी तुझे खाजगीरित्या नाव मारले, परंतु मी तुमच्या नावाचा सार्वजनिकपणे सन्मान करणार आहे. देवाने तुम्हाला जे काही हवे आहे ते मागण्याची मुभा दिली आहे. तुम्ही त्याच्याशी बोलतात तेव्हा त्याला ते आवडते. वचनबद्ध करणे लक्षात ठेवा, सर्व काही परमेश्वराला कळत असते. तो त्याच्या इच्छेनुसार तुम्हाला आशीर्वाद देत आहे. देवाने तुम्हाला खड्ड्यातून बाहेर काढले जेणेकरून तुम्ही आतमध्ये जाऊ शकाल आणि अधिक लोकांना बाहेर काढू शकाल. हे कधीही विसरू नका. जेव्हा माझ्याकडे कोणीही नव्हते तेव्हा देव नेहमीच होता. जेव्हा मला माझे आयुष्य संपल्यासारखे वाटले तेव्हा त्यानेच मला त्या निराशेतून बाहेर काढले. तुम्ही सहमत असाल तर कृतज्ञ आहे अशी कमेंट करा. तू आशा करतोस की मी खाली पडेल, पण तू माझ्या पायावर ये अशी मी प्रार्थना करतो. बाळा, आपण एकसारखे नाही आहोत. नामस्मरण इतके सामर्थ्यवान आहे की याचे कारण हे आहे, आपण जेव्हा मनात चित्रे तयार करतो तेव्हा आपल्याला काय हवे आहे हे मी पाहत असतो. तुम्ही आता ते असण्याचे विचार आणि भावना निर्माण करत आहात. तुमचे भविष्य परमेश्वराने आधीच नियोजित केले आहे. त्याने तुमच्या जीवनावर जे काही आशीर्वाद दिले आहेत त्याबद्दल त्याचे आभार माना. तो तुमचे सुंदर नेतृत्व करेल. तुम्ही विजयात चालाल. तुमच्यासाठी गोष्टी लगेच घडतील. अचानक आशीर्वादांची शक्ती पुष्टी होईल आणि या क्षणापासून माझी शक्ती तुझ्याबरोबर आहे. चमत्कार तुझ्यासाठी वास्तविक आणि नैसर्गिक आहेत. सहमत असाल तर गॉड is great type करा. देवाची तीन वचने. तुम्हाला एकटे वाटत असले तरीही तो नेहमीच तुमच्या सोबत असतो.
तो तुम्हाला आवश्यक ते प्रदान करेल. तो तुम्हाला शांती देईल जी सर्व समजूतदारपणाच्या पलीकडे आहे. देव म्हणतो, स्वीकार करणे कठीण आहे, तरीही बदलासाठी आवश्यक आहे. तू जे केले आहेस ते सर्व स्वीकारण्याची आणि तुझ्या वेदना माझ्या हाती देण्याची मला गरज आहे, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, शत्रूच्या कोणत्याही योजना नष्ट करण्यासाठी मी माझ्या देवदूतांना तुमच्या पुढे पाठवत आहे. मी तुला कव्हर केले आहे. तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी पोहोचाल. मी तुमची वाईट परिस्थिती संपवत आहे. काळजी करणे थांबवा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला नेहमी हवं असलेलं काहीतरी तुम्ही लवकरच प्रगट कराल आणि ते खूप आश्चर्यकारक असेल. तुमचा विश्वास असेल तर होय टाईप करा. देव तुमच्या भविष्याबद्दल सर्व काही पाहू शकतो. देवाने तुम्हाला आणि इतर काही लोकांना अशा गोष्टींबद्दल जाणून घेण्यासाठी निवडले आहे ज्याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होईल. देव म्हणतो, तक्रार करायचे थांबव, अति विचार करणे थांबव, स्वतःवर खूप ताण घेत आहेस, त्याऐवजी तू माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तुझा माझ्यावर विश्वास आहे कुठे? बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुला निराश करणार नाही. देव म्हणतो, या चार गोष्टी लक्षात ठेव. मी तुमच्यासाठी मार्ग तयार करीन. मी तुमच्या लढाया लढत आहे. प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे. माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. गोष्टी घडू देण्यामागे देवाकडे कारण आहे. आपण त्याचे शहाणपण कधीच समजू शकत नाही, परंतु आपण फक्त त्याच्या इच्छेवर विश्वास ठेवला पाहिजे. शेवटी सर्व काही कार्य करेल. आपल्याला कसेही माहीत असणे आवश्यक नाही. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि ते होईल यावर देखील विश्वास ठेवला पाहिजे. नेहमीच तुमची परिस्थिती बदललेली नसतानाही देवावर विश्वास ठेवा, त्याच्या वेळेवर विश्वास ठेवा. परमेश्वरावर तुमचा विश्वास असेल तर टाईप करा, देव आज, उद्या आणि नेहमीच माझा प्रदाता आहे. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतो तेव्हा इतरांनी काहीही करण्याचा प्रयत्न केला तरीही तो तुमच्या बाजूने परिस्थिती एकत्र आणेल. तणाव सोडा, मी तुम्हाला यातून सर्व काही मिळवून देईन.
आज देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही कशाची काळजी करत आहात? तुमची झोप तुम्ही का गमावली आहे? हे असे कसे चालेल? आम्हाला सर्व काही दिसते, परंतु तुम्ही पाहू शकत नाही तेच मी पाहू शकतो. मी तुमचा स्वर्गीय पिता आहे. मी सर्व काही नष्ट करत आहे ज्याने तुम्हाला त्रास होत आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्ही थकल्यासारखे, तणावग्रस्त आणि पूर्णपणे दबलेले आहात, पण आज सकाळी हे जाणून घ्या की मी तुमच्या सोबत आहे. मी नेहमीच तुमच्या सोबत असतो. याची आठवण करून देण्यासाठीच मी तुम्हाला आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही सहमत असाल तर देवा माझं रक्षण कर अशी कमेंट करा. देव म्हणतो, धीर धरा, माझे टायमिंग परफेक्ट आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी मोठे नियोजन केले आहे आणि माझ्यावर फक्त आणि फक्त विश्वास ठेवा. तुम्हाला ते नक्कीच आवडणार आहे. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, तुमच्या अनेक रात्री निद्रानाश झाले आहेत. तुमचे बरेच दिवस थकवणारे होते. तुम्ही हताश वाटू लागले आहात हे मला जाणवते. कृपया माझ्याकडे वळा, मला तुमची मदत करायची आहे. मी तुम्हाला शांती आणू इच्छितो. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आज रात्री देव तुम्हाला सांगत आहे, थोडी विश्रांती घ्या. ती तणावपूर्ण परिस्थिती आता माझ्या हातात आहे. तुम्ही तयार असाल तर होय अशी कमेंट करा. देव म्हणतो, कृपया समजून घ्या की मी तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो. तुम्ही जे काही मागता ते सर्व तुम्हाला मिळत नाही. म्हणून याचा अर्थ असा नाही की मी ऐकतच नाही, तर याचा अर्थ असा आहे की मी माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगलं ठेवलं आहे. देव म्हणतो, मला माहीत आहे तुझ्या अंधारमय परिस्थितीतून स्वतःला बाहेर काढणे तुझ्यासाठी किती कठीण होते. मला माहीत आहे की तुमच्यावर मानसिकरित्या किती नुकसान झाले आहे. मी तुमच्यासाठी आनंदी आहे कारण तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही एकत्रितपणे ते पार केले. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक वादळात मी तुझ्या सोबत राहिलो आहे. तुला आवश्यक ते सर्व काही मी स्वतः दिलं आहे. तुला जे हवे आहे ते सर्व माझ्याकडे आहे आणि नेहमीच तुमचे, तुमच्या कुटुंबाचे आणि तुमच्या प्रियजनांचे मी संरक्षण करणार आहे. तुमच्यासाठी सध्या गोष्टी कठीण असू शकतात, पण फक्त माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. तुमची परिस्थिती मी आता बदलणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि या नवीन दिवसाचा आनंद घ्या. देव म्हणतो, माझ्याकडे आता तुमची जागा तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळी आहे आणि तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे. पण मला गरज आहे की तुम्ही स्वतःला ताणून घेऊन या प्रसंगी उभे राहा, कारण मी तुम्हाला पुढील स्तरासाठी तयार करत आहे. तुम्ही आता ज्या मार्गावर चालत आहात ते तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठीच तयार करत आहे. तुम्ही सहमत असाल तर देवा माझे रक्षण कर अशी कमेंट करा. देव आपल्याला म्हणतो, तुमचा भार मला द्या, माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे करू शकत नाही ते मी तुमच्यासाठी करीन. तो आपला विश्वास आपल्याला सर्वात मजबूत परीक्षेत ठेवतो. जोपर्यंत आपण त्याला देत नाही तोपर्यंत तो आपले ओझे उचलण्यात कधीही संमती देत नाही. देव म्हणतो, मला माहीत आहे की तुमच्या मनात सध्या खूप काही आहे. जगाचे वजन तुमच्या खांद्यावर आहे, पण तुमच्या सर्व चिंता माझ्यासमोर माझ्या प्रार्थनेत ठेवा. मी त्या सर्व दूर करेन. मी तुझ्यासाठी मार्ग काढेन. काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. देव म्हणतो, तुम्ही तुमचे कुटुंब माझ्या शक्तीच्या छायेखाली आहे. गोष्टी आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. फक्त माझ्या मागे उभे राहा आणि मला ही लढाई लढू द्या. सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्ही बऱ्याच काळापासून संघर्ष करत आहात. आर्थिक, आध्यात्मिक आणि उपचार तुमचे मन चांगले आहे, परंतु लोकांनी तुमचा गैरफायदा घेतला आहे, तुमचा विश्वासघात झाला आहे आणि तरीही तुम्ही खंबीरपणे उभे आहात. तुम्ही इथे उभे आहात कारण मी तुमच्या सोबत आहे. मी कोणत्याही शस्त्राने तुझे नुकसान होऊ देणार नाही. भिवू नकोस, काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. फक्त आणि फक्त विश्वास ठेव. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर हो, माझ्या परमेश्वरावर Maza Vishvas आहे अशी कमेंट करा. आता शांतपणे ही प्रार्थना करा. देवा, तूच नियंत्रणात आहेस आणि तुझ्या नियंत्रणात असल्यामुळेच मी सुरक्षित आहे. मी तुझं बाळ आहे आणि कोणीही मला तुझ्यापासून वेगळं करू शकत नाही. म्हणून जेव्हा मला कोणत्याही प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागतो तेव्हा मी तुझ्याकडे धावू शकतो. कृपया मला ते लक्षात ठेवण्यास मदत करा. माझ्या आत्म्याला सत्य काय आहे याची आठवण करून द्या आणि मला त्रास होत असताना तुम्हीच मला सांत्वन द्या.
देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. देव तुमच्या वेदना जाणू शकतो. त्याला माहीत आहे की तुम्ही भारावून गेलेले आहात, थकलेले आहात आणि सर्व काही कसे झाले याची काळजी देवाला आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला या हंगामात मिळवून देईन. जे काही बिघडले आहे ते मी स्वतः दुरुस्त करेन. माझ्यामध्ये विश्रांती घ्या. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू दे आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू दे. समर्थ तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू दे. हीच समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा परमेश्वरी संदेश आवडला असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये समर्थांच्या नामाचा जयघोष झालाच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.